आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत. या संविधान दिनानिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य कोळी सर, या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय राधाकृष्णजी गाडेकर, या शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय धोंगडे सर, माझे दुसरे सहकारी मित्र पाटील सर, ढोबळे सर, व्यासपीठासमोर बसलेल्या सर्व माझ्या भगिनी सौ लोन मॅडम, श्रीमती वेळेगाव मॅडम, सौ उपाध्याय मॅडम, चव्हाण मॅडम आणि मेंढे मॅडम, माझे सर्व सहकारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, विद्यार्थी मित्रांनो, विनाशाशी जर आमचे असेच नाते जुळले असते, विनाशाशी जर आमचे असेच नाते जुळले असते, आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते, आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते. चुकून थोडीशी बुद्धाची ओळख झाली, चुकून थोडी बुद्धाची ओळख झाली, अन्यथा तुम्हाला तुमच्या घरात जिवंत जाळले असते, तुम्हाला तुमच्या घरात जिवंत जाळले असते. विद्यार्थी मित्रांनो, या ज्या चार ओळी मी म्हटलेल्या आहेत, या संविधानाबद्दल महत्व सांगणाऱ्या ओळी आहेत. चुकून बुद्धाची ओळख झाली आपल्याला आणि संविधानाच्या पाना पानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध पेरून ठेवलेला आहे. आणि म्हणून संविधानाबद्दल या ठिकाणी आपण आदर व्यक्त करणं विद्यार्थी मित्रांनो खूप महत्वाचं काम आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये संविधानातले काही महत्वाचे जे काही आर्टिकल्स आहेत किंवा संविधानातले जे काही महत्वाचे कलम आहेत त्या कलमावर मी प्रकाश टाकणार आहे. त्यानंतर पाटील सर अगदी सविस्तर या ठिकाणी पाटील सर व्यक्त होणार आहेत आणि त्यामुळं अगदी दहा मिनिटांमध्ये हा माझा अल्पसा प्रयत्न. विद्यार्थी मित्रांनो, संविधानातलं पहिलं article India that is Bharat. Doctor Babasaheb आंबेडकरांनी पहिलं आर्टिकल जे लिहिलेलं आहे इंडिया that is Bharat, आम्ही भारताचे लोक, we the people of India. संविधानाची सुरुवात कशी करायची याची चर्चा संसदेच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये सुरू झाली की संविधानाची सुरुवात कशी करायची. तेव्हा प्रत्येक जण प्रत्येकाची मतं त्या ठिकाणी मांडत होता. या ठिकाणी पंडित मदन मोहन मालवीय हिंदू प्रतिनिधी होते, त्यांनी सांगितलं, पंडित मदन मोहन मालवीय म्हणाले की संविधानाची सुरुवात किंवा संविधानाची उद्देशिका ही ओम यांनी करावी, कारण ओम जगाची निर्मिती ही ओम मध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर मौलाना हजरत सुहानी हे उठले आणि अल्लाह को हाजीर नाजीर मानके, म्हणजे अल्लाहच्या नावाने संविधानाची सुरुवात करावी असं मौलाना हजरत सुहानी यांचं मत होतं. पुढे एच व्ही कामत उठले आणि त्यांनी ईश्वराच्या नावाने संविधानाची सुरुवात करावी हा प्रस्ताव त्यांनी मांडला. असं करत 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 शेवटी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उठले तेव्हा त्यांनी एकच शब्द सांगितला की संविधानाची सुरुवात लोक या शब्दाने मला करायची. लोक म्हणजे we the people of India, आम्ही भारताचे लोक. आणि या ठिकाणी मतदान घेण्यात आलं आणि we the people of India याला अडुसष्ट मतं पडली आणि देवाला एक्केचाळीस मतं पडली. म्हणजे पहिल्यांदाच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला लोकांविरुद्ध देव हरलाय, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी संविधान जिंकलंय, we the people of India. आणि म्हणून या ठिकाणी पुढे जात असताना आर्टिकल तेरा कडे आपण जाऊयात. एका वाक्यात बाबासाहेबांनी इतिहास, भूत, भविष्य, वर्तमान सगळं संविधानातून त्या ठिकाणी, कारण एकोणीसशे पन्नास पूर्वी या देशात जे कायदे होते हे ब्राह्मणवादी विचाराचे, मनुस्मृतीचे कायदे होते. ज्या मनुस्मृतीने समानता नाकारली होती, ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना स्त्रियांचा भेदभाव त्या ठिकाणी केला जात होता. आणि म्हणून बाबासाहेबांनी we the people of India असं म्हणत असताना त्या ठिकाणी एकोणीसशे पन्नास पूर्वीचे सर्व कायदे या ठिकाणी रद्द होतील. मनस्मृ मनुस्मृती मनु नावाचा जो ऋषी होता, या ऋषीने लिहिलेले जे कायदे होते हे कायदे त्या ठिकाणी रद्द केले. आणि अडीच हजार वर्षापूर्वीची जी काही परंपरा होती, अडीच हजार वर्षापासून जे जे कायदे होते, जे कायदे कालबाह्य झालेले कायदे होते, बाबासाहेबांनी एका झटक्यात या सगळ्या कायद्यांना संविधानातून काढून टाकलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला या ठिकाणी संविधान लागू केलं. विद्यार्थी मित्रांनो, आर्टिकल चौदा, आर्टिकल चौदा मध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ म्हणजे कायद्यासमोर सर्वजण समान आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल चौदा मध्ये सांगितलं. कारण मनुस्मृतीनं तुम्हाला समानता नाकारली होती, मनुस्मृतीनं समानता नाकारली होती आणि चौदा नुसार बाबासाहेबांनी तुम्हाला ती समानता देण्याचं काम या ठिकाणी केलंय. पुढे आर्टिकल पंधरा, आर्टिकल पंधरा मध्ये डॉक्टर महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की लिंग, वंश, जात, जन्मस्थळ यावरून कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी करता येणार नाही. Equality before the law.
आर्टिकल पंधरा चार, विद्यार्थी मित्रांनो, आर्टिकल पंधरा चार मध्ये या ठिकाणी आपण जे शिकतोय आज लक्षात ठेवा, आर्टिकल पंधरा चार नुसार प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मिळवण्याचा तुमचा हक्क आर्टिकल पंधरा चार मध्ये बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. पुढे आर्टिकल एकवीस चार मध्ये बाबासाहेब काय सांगतात की उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण देखील मिळण्याचा तुम्हाला एकवीस चार नुसार अधिकार आहे. सोळा चार नुसार तुम्हाला नोकरी मिळवण्याचा अधिकार आहे. सोळा चार क नुसार तुम्हाला नोकरीत प्रमोशन मिळणं तुमचा हक्क आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे आर्टिकल सतरा हा भाग आला. आर्टिकल सतरा नुसार कायद्याने या देशामध्ये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली, कारण मनुस्मृतीनं अस्पृश्यता हा भाग मनुस्मृतीचा प्रथम भाग होता, लक्षात ठेवा. आणि सतरा नुसार कायद्याने अस्पृश्यता नष्ट केली आणि आर्टिकल एकोणीस मध्ये सप्त स्वातंत्र्याचा अधिकार दिला. काय सप्त स्वातंत्र्य लक्षात ठेवा, बोलणे, ऐकणे, लिहिणे आणि संघटन. आज जे मी बोलतोय, कदाचित मनुस्मृतीचा कायदा जर इथं असता तर माझी जीभ या ठिकाणी छाटण्यात आली असती, कारण ब्राह्मणवादी विचाराने या देशाची रचनाच अशी केली होती की चातुर्वर्ण्याची रचना या देशामध्ये झाली होती. आणि म्हणून बोलणे, ऐकणे, व्यक्त होणे, संघटन करणे. मी मनुस्मृतीच्या काळात जर बोलत असतो, कदाचित मनुस्मृतीचे कायदे असते तर माझी जीभ या ठिकाणी छाटली असती आणि तुम्ही ऐकत आहात, तुमच्या कानामध्ये शिस त्या ठिकाणी ओतण्याचं काम मनुवाद्यांनी केलं असतं, लक्षात ठेवा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सप्त स्वातंत्र्याचा अधिकार त्या ठिकाणी आर्टिकल एकोणीस नुसार दिलेला आहे. आर्टिकल तेवीस, वेठी बिगारी, प्रचंड वेठी बिगारी या देशात होती. वेठी बिगारी नष्ट करण्याचं काम महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आर्टिकल चोवीस, कुठल्याही लहान मुलाला बाल कामगार म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही व्यावसायिक ठिकाणी ठेवता येणार नाही. आर्टिकल पंचवीस ते तीस हा भाग अत्यंत घटनेमध्ये महत्वाचा आहे. ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये धर्म परिवर्तन केलं त्यांच्यासाठी पंचवीस, आर्टिकल पंचवीस, आर्टिकल सव्वीस, आर्टिकल सत्तावीस, आर्टिकल अठ्ठावीस, आर्टिकल एकोणतीस आणि आर्टिकल तीस हे सहा कलम जे बाबासाहेबांनी लिहिली ती म्हणजे ज्यांनी धर्म परिवर्तन केलं, जैन, बुद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम, शीख आणि लिंगायत या सहा धर्मासाठी आर्टिकल पंचवीस ते तीस मध्ये त्याची नोंद आहे. आज जे आपण मतदान करतो आर्टिकल तीनशे सव्वीस नुसार विद्यार्थी मित्रांनो आपण मतदान करतो. मताचा अधिकार अगोदर नव्हता मनुस्मृतीमध्ये, लक्षात ठेवा. ब्राह्मणवाद्यांनी सर्व कायदे स्वतःसाठी लिहून ठेवले होते, तुम्हाला कुठलाही अधिकार त्या ठिकाणी नव्हता. तीनशे सव्वीस नुसार तुम्हाला मतदानाचा अधिकार होता आणि आज मतदानाचा अधिकार आहे म्हणून किमान पंधरा दिवस तरी लोक तुमच्या घरात येतात आणि म्हणतात लक्ष ठेवा बरं, मी उभारला.
मी थांबलोय, माझ्याकडे जरा बघत राहा, माझ्याकडे जरा माझं कल्याण करण्याचा प्रयत्न करा, मी थांबलोय, माझ्या पहा, माझ्याकडे पहा. किमान पंधरा दिवस तरी उमेदवार तुमच्या पाया पडतो, लक्षात ठेवा. ही हा चमत्कार कोण केला? महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा चमत्कार लक्षात केला, लक्षात ठेवा. तीनशे तीस नुसार तुम्हाला मला लोकसभेत जाण्याचा अधिकार आहे. तुम्हाला मला लोकसभेत जाऊन मंत्री पंतप्रधान होण्याचा अधिकार तीनशे तीस नुसार आणि तीनशे बत्तीस नुसार तुम्हाला विधानसभेत जाऊन आमदार होण्याचा, मंत्री होण्याचा, मुख्यमंत्री होण्याचा अधिकार तीनशे बत्तीस नुसार बाबासाहेबांनी दिला आहे. तीनशे पस्तीस नुसार पदोन्नतीचा अधिकार दिला आहे. तीनशे चौतीस नुसार पॉलिटिकल रिझर्वेशन, जे राजकीय आरक्षण आहे, हे राजकीय आरक्षण हे तीनशे चौतीस नुसार दिलं आहे. तीनशे चौवेचाळीस क हा आदिवासीसाठी असलेलं हे कलम आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तीनशे चाळीस हे ओबीसी साठी असलेलं कलम आहे. तीनशे एक्केचाळीस हे एस सी एस टी साठी असलेलं कलम आहे. विद्यार्थी मित्रांनो, तीनशे एक्केचाळीस या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खऱ्या अर्थाने जन्म झाला आहे. तीनशे एक्केचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, फुले, आंबेडकर या कलमात जन्माला आलेत, लक्षात ठेवा. म्हणून बाबासाहेबांनी स्वतःला ताट वाढून अगोदर घेतलं नाही, अगोदर ताट मोठ्या भावाला ताट वाढून दिलंय आणि पुन्हा स्वतःसाठी ताट वाढून घेतलं, लक्षात ठेवा. एवढा महान विचाराचा व्यक्ती म्हणजे फक्त बाबासाहेब होऊ शकतो. त्यांनी हिंदू कोड बिल देखील आणलेलं, लक्षात ठेवा. कारण हिंदूंमध्ये स्वतःच्या महिलावर अन्याय अत्याचार केला जातो, लक्षात ठेवा. ज्या बहिणीच्या पाठीवर भाऊ जन्मतो, जिच्या कुशीतून आपण जन्म घेतो, तिच्यावर अन्याय करण्याचं काम हिंदू धर्मामध्ये केलं जातं. आणि म्हणून हा अन्याय आणि अत्याचार होऊ नये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं आणि त्यांना अधिकारापासून जे वंचित ठेवत होते त्यांना अधिकार देण्याचं काम या ठिकाणी केलं. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी कोणत्याच शूद्र अतिशूद्रांना राज्याभिषेक करण्याचा अधिकार नव्हता. छत्रपती शिवराय हे शूद्र आहेत म्हणून मोरोपंत पिंगळे यांनी राज्याभिषेक नाकारला. शेवटी छत्रपती शिवरायांना गागा भट्टाला काशीहून बोलवण्यात आलं, लक्षात ठेवा. म्हणजे छत्रपती शिवरायांसारख्या शूर माणसाला देखील या मनुस्मृतीनं किंवा मनुवाद्यांनी राज्याभिषेकापासून दूर ठेवलं, लक्षात ठेवा. महात्मा फुले सारख्या महान व्यक्तीला सखाराम यशवंतराव परांजपे याच्या लग्नातून हाकलून देण्यात आलं, लक्षात ठेवा. आणि खऱ्या अर्थानं इथं या सगळ्यांचा जन्म झालाय. शाहू महाराजांना आंघोळ करताना वेदोक्त पद्धतीने आंघोळ घातली जात नव्हती, लक्षात ठेवा. प्रोदोक्त पद्धतीने मंत्र घालून त्या मंत्र म्हणून त्या ठिकाणी शाहू महाराजाला आंघोळ घातली जात होती. म्हणजे वेदोक्त मंत्र देखील मनुवाद्यांनी नाकारले होते, लक्षात ठेवा. म्हणजे या सगळ्या सिस्टीम मधून, या सगळ्या व्यवस्थेमधून शिवराय सुटले नाहीत, महात्मा फुले सुटले नाहीत किंवा शाहू महाराज देखील सुटले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी हे बोलत असताना मला एवढंच म्हणावंसं वाटतं, बाबासाहेबांनी सांगितलं की याच्यानंतर राजा आता आईच्या पोटातून जन्मणार नाही, तर राजा हा मतपेटीतून जन्माला आला पाहिजे. त्याच्या डोक्यात काय आहे बघू नका, पण त्याच्या पाठीमागे किती डोके आहेत म्हणजे बहुमताला या ठिकाणी महत्व आहे. भल्या पहाटेच शपथविधी होतात, कदाचित एमपीएससी युपीएससी ला प्रश्न विचारला जाईल येणाऱ्या काळामध्ये, कोंबडा अगोदर उठते का राज्यपाल अगोदर उठते का मंत्री अगोदर उठते, कदाचित काही सांगता येत नाही बरं, लक्षात ठेवा. भल्या पहाटे आपले राज्यपाल उठतात आणि एका व्यक्तीचा शपथविधी करतात, मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे आज या अमुक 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 तमुक तमुक पुढे. आणि म्हणून हे संविधानात सांगितलं का भल्या पहाटे शपथ घ्या बाबासाहेबांनी, तरी देखील संविधानाची मोडतोड करण्याचं काम नालायक या ठिकाणी करत आहेत, लक्षात ठेवा. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी संविधानाची प्रत दिल्लीमध्ये जाळण्यात आली. हे मनुवाद्याचं काम आहे आणि म्हणून यापासून आपण कदाचित दूर राहिलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला खऱ्या अर्थाने जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर संविधानानुसार या ठिकाणी आपण वागलं पाहिजे. या ठिकाणी प्रास्ताविक करत असताना मी थोडासा जास्त बोललोय, मला माफ करा, परंतु हे सांगणं कुठंतरी गरज होती किंवा व्यक्त होणं गरजेचं होतं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.